फोटो लगड हात वरती करा. नितीन मुंडे हात वरती करा.
वा, हमीद वस्ताद कटार,
अशी कुस्ती लागते. चला, अमित भाई वस्तादच्या हस्ते शुभ हस्ते कुस्ती लागत आहे. कुस्तीला प्रारंभ होतोय. चला पैलवान, कुस्ती करा.
गोटू लगडा तेलगावचा पाटोद्याला सराव करतो. बाळासाहेब बाबावर यांचा पट्टा तर नितीन मुंडे परळीला स्वतः वस्ताद आहे. ओहो भले, दोन गदेचा मालक आहे तो नितीन मुंडे. अशी कुस्ती लागली. लाईव्ह मैदान चालू आहे विकास नामाच्या माध्यमातून फमास आहे. उद्याच्या पेपरच्या पहिल्या पानावरती फुले पिंपळगावच्या मैदानाची बातमी येणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई लक्ष्मी देवीची यात्रा आहे. आज सोनियाचा दिनवर्षे अमृताचा खडो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंदाचा वर्षा फुलायला लागला.
शबास आहे. आनंदाची जोही आनंदे तरंग, आज सोनियाचा दिनवर्षी अमृताचा घनो. हे माये भो तुझे फेडीन पांग सारे, आणि नारतीला चंद्र सूर्य तारे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला.
हे पा या गावचे
अटॅक आक्रमण, कुस्ती करा पैलवान.
सरपंच साहेब सोहेल पठाण, आपण मध्ये यायचा आहे. या गावचे सरपंच सोहेलभाई पठाण साहेब, आपण आखाड्यावरती या जरा. गावचे उपसरपंच साहेब सोहेल भैया, अर्थ डिपार्टमेंट सर मध्ये जा आता. दादा तुम्ही जावा मध्ये. अर्थ डिपार्टमेंट सरपंच साहेब, सरपंच साहेब, सर्व कमिटी मध्ये जावा. महाराष्ट्र कुस्ती दंगल रोहन गाडगे, तुम्ही मध्ये या जरा. लाईव्ह लावा थोडं तुमचं बी आता. हो, महाराष्ट्र कुस्ती दंगल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुस्तीच्या मैदानाचा लाईव्ह दिसणारा शेवटच्या चार कुस्त्या रोहन गाडगे पैलवान. वाह, सरपंच साहेबांच्या शुभ हस्ते एक चांगली कुस्ती लागते. सोपान हनुमाने हात होते कर. आमदार साहेबांच्या गावचा सोपान हनुमाने, तर राजेभाऊ मुंडे तळेगावचा परळीचा पोरगा पासष्ट किलो माती विभागातून याच पोराने बीड जिल्ह्याला प्रतिनिधित्व केलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला. तो राजेभाऊ मुंडे आज आखाड्यावरती आलेला. गाठ पडली ठका ठका, कुस्ती बघा आता. वाह, शबास आहे.
शांतता तेवढी राखा. वा.
इकडे इकडे इकडे. हा बघा इकडे.
आणि कुस्ती लागते महाराष्ट्र पोलीस साहेबांच्या शुभ हस्ते. बाप रामा हातोधिकार, रामा परभणीचा रामा आणि गणेश हातोधिकार. वा, बड्याच्या वाडीचा गणेश पैलवान.
गणेश पैलवान बड्याची वाडी.
तोपावले तोपा लावा.
ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या लागल्या पैलवान आखाड्यावरती या. चला, वेळ कमी आहे. वेळ कुणासाठी थांबत नसतो. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता ही रहता बेटा. समय बड़ा बलवान होता है, समय किसी का गुलाम नहीं होता.
मुनीर दादा तोपा लावा.
लाईव्ह फपाळ साहेब यांचा बी गावकऱ्याच्या वतीने आणि माझ्या वतीने स्वागत आहे.
संतोष मेंढके यांच्यातर्फे
फपाळ साहेब तो क्षण टिपण्यासाठी टपलेले आहे.
संतोष भीमराव मेंढके यांच्यातर्फे ऋषीला पन्नास रुपयाचं बक्षीस खुराकासाठी. ऋषी बक्षीस घेऊन जा.
फोटोग्राफर टपलेले तो क्षण टिपण्यासाठी फपाळ साहेब. पत्रकाराने लेखणे सरसावल्या. राहिलेले पैलवान मैदानात या. फपाळ साहेब तो क्षण टिपण्यासाठी टपलेले लेखणी सरसावल्या.
भले भले भले.
उद्या पहिल्याच पानाला बातमी येणार. फुले पिंपळगाव इथलं मैदान प्रेक्षक मंडळीने अतिशय सहकार्य केलं. कुस्ती शौकीन सर्वांनी आनंद घेतला. असं हे फुले पिंपळगावचं मैदान.
मुनीर दादा तोप लावा आता. मुनीर दादा तोप लावा किंवा
ओ
मोळी बांधण्याचं राम चालू आहे रामाचा. रामा पैलवान. शेवटची कुस्ती साडेतीन हजार रुपयाची होणार, नोंद असावी.
राम
शेवटसाठी कोणी बसू नका. तबीर भाई पठाण आपली कुस्ती लावण्यासाठी तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लावणार. तबीर भाई,
लक्ष्मण करे मैदानावरती या.
तबीर भाई तो आप अंदर आइए. तबीर भाई,
लक्ष्मण करे चला मैदानावरती या. सुंदर मोळी अटे राजेभाऊ मुंडे याने सुंदर मोळी पकडण्याचा प्रयत्न.
तबीर भाई आप अंदर आइए. तबीर भाईंच्या शुभ हस्ते मानाची कुस्ती, अभिमानाची कुस्ती, स्वाभिमानाची कुस्ती.
वा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते लागणार तोप लावाये.
हा इकडे बस.
एक चांगली कुस्ती. सदाम शेख हातोधिकार देवदेपाचा सदाम शेख आणि बबलू अजबे हातोधिकार चिंचाळ्याचा बबलू अजबे, अशी कुस्ती तबीर भाईच्या शुभ हस्ते. वा,
सदाम शेख देवधैपळ, बबलू आजबे चिंचाळा, मूर्ती लहान पण कीर्ती महान. जय जवान जय किसान असे कुस्ती चालू या.
एक तोप लावा. तोपवाले तोपा लावा आता, खणखणी तोपा वाजू द्या.
शिवबाई पठाण साहेब.
राहुल लगाड, राहुल लगाड मैदानावरती आला. लक्ष्मण करे मैदानावरती आलेले, त्याचा जोडीदार मैदानावरती नागरगोजे पैलवान मैदानावरती या.
हे पहा, रोशन जाधवचं शर्ट घेऊन द्या कुणी नेला असेल तर. दादा तुम्ही खाली बसा घेऊ साहेब, जरा मागे सरा जरा.
नागरगोजे पैलवान लक्ष्मण करे
रामाने ताबा घेतलेला गणेशवरती.
आणि देवदयपळ आणि राहुल लगाड तेलगाव अशी कुस्ती लागते आहे.
चेच्याच्या शुभ हस्ते कुस्ती लागली.
कुस्ती
चेचा वा.
चला
दादा जरा खाली बसा, जरा खाली बसवा.
दोन
खाली बसा सगळे, खाली बसा आता.
सुनील वडे देवदयपळ,
पाहुण्यांना कुस्त्या बघू द्या आता.
राहुल लगाड भगवान बाबर कुस्ती करा. राम तिडके अरे भगवान बाबर.
ए ते लावा ना. ए.
बबलू आजबजे बबलू आजबे चिंचाळा याने कब्जा केलेला आहे. आणि इकडे मुरली चौरे याने बी कब्जा केलेला आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती होणारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना सकळा उटवी बळी. वा गुरु परमात्मा प्रेषो ऐसा जयाचा दरडी श्वासो, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई, शाने करून सोडी सकळ जना. पैलवानाला गुरु असलाच पाहिजे.
आणि पक्का कब्जा मुरलीने घेतलेला आहे. पैलवान मुरली चौरे.
श्रीकृष्ण भगवानला सांदीपान ऋषी गुरु होते, प्रभू रामचंद्राला वशिष्ठ ऋषी गुरु होते, शिवाजी महाराजांना मा जिजाऊ गुरु होत्या, तुकाराम महाराजांना बाबाजी सद्गुरु गुरु होते, ज्ञानेश्वर माऊलीला त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज गुरु होते. गुरु हा सर्वांनाच असला पाहिजे.
शेवटच्या दोन कुस्त्या.
कुस्ती करा पैलवान.
मैदान अंतिम टप्प्यात आहे.
फपाळ साहेब लाहेव पैलवान कुस्ती करा. तूफान में तारों का घर नहीं बनता, सोने से बिगड़ा मुकंदर नहीं बनता. इस दुनिया से जीतने को हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. लढो दिलो जानो से, जीत हासिल करो शानो से. चला आजबे पैलवान.
ज्यांच्या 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 कुस्त्या जोडल्यात पैलवान,
याला डोकं नको, डोक्याच्या विचारानं चक्र फिरलं पाहिजे.
वाघ थांबूच नका आता.
सुंदर अटॅक, गर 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 कुस्ती फिरायला लागली.
दिनेश साहेब, आपण आकड्यावरती जावा.
ए राव बस सगळे.
दिनेशजी साबळे साहेब,
लखन बडे, वाह, लखन बडे, धनराज केंद्रे, हमीद भाई शेख, वस्ताद दिनेशजी साळवे साहेब यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते मैदानावरती.
दिनेशजी साळवे साहेब,
पोलीस डिपार्टमेंट
बोला
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सज्जनाच्या संरक्षणासाठी, दुष्टाच्या पारिपत्यासाठी ही खाकी वर्दी त्यांनी प्रदान केलेली आहे. पोलीस डिपार्टमेंट इथं सज्ज आहे. राहिलेले पैलवान पुन्हा अडू नका.
मामा, थोडं थांबा जरा, थांबा एक मिनिट.
कुस्ती माझी लागली नाही असं म्हणू नका.
आणि कुस्ती लागते धनराज केंद्रे कासारी गावचा.
वाह.
तर दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला पैलवान लखन बडे देवधैपचा लोकनेते गोपीनाथरावजी.